बोधी युग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, xuanxang नंतर Itsing हा तिसरा महत्त्वाचा चिनी यात्री भारतामध्ये येऊन गेला. तो इसवी सन नंतर सहाव्या शतकामध्येच भारतामध्ये आला होता. म्हणजे ज्या शतकामध्ये xuanxang आला होता त्याच शतकामध्ये तोही येऊन गेला होता. तो चीनमधून भारतामध्ये येताना समुद्र मार्गाने आला आणि समुद्र मार्गानेच तो परत चीनमध्ये निघून गेला. Itsing जेव्हा भारतात आला त्याने buddha संस्कृतीमधील राहणीमान पद्धती, खानपान पद्धती याच्याविषयी त्याने खूप सारी माहिती त्याच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवली आणि अशा प्रकारे त्याने buddha संस्कृतीचा खोल अभ्यास करून ती माहिती तो चीनमध्ये घेऊन गेला. अशा प्रकारे त्याने buddha संस्कृती आणि धर्माचा प्रसार चीनमध्ये आणि अन्य देशामध्ये केला. त्यामुळेच मित्रांनो, buddha धर्म हा भारतात संपला तरी ही माहिती बाकीच्या देशांमध्ये उपलब्ध असल्यामुळे सर अलेक्झांडर कनिंगहॅम आणि विल्यम पेपे यांनी buddha धर्म हा भारताच्या मातीमधून परत उकरून काढला. जर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.